झाली का आंघोळ, दाढी? दाढी वगैरे केली का?
जरा हळूच ना, बसकन काय मधून मधीच येऊन बोलायला लागली, दचकलो ना मी. हा, झाली आंघोळ, झाली दाढी झाली, बोला.
ते रोज रोज दाढी करायचा कंटाळा येत नाही का?
येतो ना, काय करतो त्याला, इलाज नाही.
पण रोज रोज काय करायची दाढी?
अगं, दररोज काय होतं, बारीक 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 केस येते आणि ते पांढरे असतात आणि ते पांढरे असल्यामुळं काय आहे, ते चांगलं दिसत नाही आणि चेहरा फ्रेश वाटत नाही एकदम, चांगला वाटत नाही, बोर बोर होतं एकदम. म्हणून फ्रेश रोज दाढी करायची असती.
तुमचा रोज रोज दाढी करायचा आणि चेहरा फ्रेश ठेवायचा एक चांगला उपाय सांगू का तुम्हाला?
हा, सांग ना.
ऍक्सिडेंट झाल्यावर डॉक्टर काय करतात?
एक मिनिट, एक मिनिट, काय आगाऊपणा तर नाही ना?
अहो नाही हो.
हां, सांग, काय ऍक्सिडेंट?
अहो, ऍक्सिडेंट झाल्यावर त्या ऍक्सिडेंट झालेल्या माणसाला दवाखान्यात नेतात का नाही?
हो.
मग त्याचं जर एखाद्या मांडीचं कातडं निघालं, पोटाचं कातडं निघालं, तोंडाचं कातडं निघालं तर डॉक्टर काय करतो?
हे इकडलं कुठलं तरी मांडीचं काढून जिथं खरचटलंय ते लावतो ते.
लावतो, आहे का नाही?
हा.
तसं तुमचा चेहरा रोज फ्रेश वाटावा, रोज दाढी करायचा टेन्शनच राहणार नाही, असा एक उपाय माझ्याकडे चांगला आहे.
हा. हा.
तो म्हणजे
हा.
काय करायचं, हे दाढीचं कातडं काढायचं आणि वरी डोक्याला लावायचं आणि डोक्याचं कातडं काढायचं आणि दाढीला लावायचं.
हा.
म्हणजे काय होईल, इथं केस येण्याचा प्रश्नच राहणार नाही आणि डोक्यावर केस आलेली छान बी दिसतील, म्हणजे चेहरा फ्रेश वाटेल आणि तुम्हाला बी रोज रोज दाढी करायचा टेन्शनच नाही. कसलं भारी दिसल. अशी छान प्लास्टर सर्जरी करून घ्यायची. हाय का नाही चांगला उपाय?
आणि आणि डोक्याला बी केस येतील.
मग कसलं भारी दिसल.
तुझ्यात काय म्हणू तुझ्या तुझ्या बापाला कर तशी प्लॅस्टिक सर्जरी. त्या तुझ्या बापाचे जे आहेत ना, इथले केस काढ इथं लाव, इथले काढ इथं लाव, इकडं लाव, इकडं लाव, चौकट लाव. गेली, कुणाला बोलायलो मी?